मित्रांनो, भारतीय शेती संकटात आहे. शेतकऱ्यांची दयनीय अवस्था याच्यापेक्षा भयानक होऊ शकते. सोयाबीन असो, लांब धाग्याचा कापूस असो किंवा इतर फळपिकं असो, सगळे घाट्यात जाण्याची शक्यता आहे. अमेरिकेतले 100, 200, 300, 500, 1000 एकर असलेली शेती कुठं आणि तुमची 2-3 एकर आणि गुंठ्यामध्ये गेलेली शेती कुठं, काही तारतम्य जुळेल का? त्यामुळेच तुम्हाला सांगतोय, कृषी मंत्री किंवा वाणिज्य मंत्री काय म्हणतोय ती त्यांचा पॉईंट मांडत असते. त्या डीलमध्ये काय काय झालेलं आहे त्याच्यावरून तरी आपल्याला प्रथमदर्शनी असं समजतंय की ही डील शेतकऱ्यांच्या बाजूची नाही, ही डील शेतकऱ्यांना घातक ठरलेली आहे. घातक कितपत तुम्हाला सांगतोय, कृषी मंत्री आणि आपले कॉमर्स मंत्री पियुष गोयल काय म्हणतंय, कृषी मंत्री आपले शिवराज सिंग चौहान काय म्हणते की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांचं संरक्षण करेल अशी डील केलेली आहे. शेतकऱ्यांवर कोणतेही म्हणजे बाजारपेठेमध्ये त्यांची किंमत घसरणार नाही याची आम्ही शाश्वती दिलेली आहे. परंतु त्यांच्या बोलण्यात अजिबात सत्यता नाही. कारण सांगतो तुम्हाला, सोयाबीन मागवली नाही, ते म्हणते आम्ही सोयाबीन येणार नाही भारतीय मार्केटमध्ये, परंतु सोयाबीनचं तेल येणार आहे. त्यामुळे तुम्ही लक्ष द्या, डायरेक्टली जरी तुमच्यावर परिणाम पडत नसला तरी इनडायरेक्टली परिणाम पडणार आहे. सोयाबीन तेल हे सोयाबीन पासूनच बनवणार आहे. सोयाबीन तेल बनवण्यासाठी काही भारतीय सोयाबीन थोडी वापरणार, अमेरिकेतलं जे सोयाबीन आहे ते प्रोसेस करेल, सोयाबीन तयार करेल, सोयाबीन तेल तयार करेल आणि भारतीय मार्केटमध्ये आणेल. मग तुमच्या सोयाबीनचं करायचं काय? हा प्रश्न तुम्ही पियुष गोयल साहेबांना विचारा, हा प्रश्न तुम्ही कृषी मंत्री आपले शिवराज सिंग चौहान साहेबांना विचारा. आपल्या सोयाबीनचं काय करायचंय? तिकडून लांब धाग्याचा कापूस आणणार आहे 0% टॅरिफनं. मग आपल्या लांब धाग्याचा कापूस, आपला आखूड मध्यम धाग्याचा कापसाचं काय करायचं? तो कितीच्या भावानं जाईल? तुमच्या MSPचं कसं? आणि तिकडून परत जिनोम म्हणजे GM जे आहेत ते मका येणार आहेत आपल्याकडे. GM मक्याला तर त्यांनी परवानगी सुद्धा दिलेली नाही. मग तिथल्या परवानगी दिलेला जो GM मका आहे, मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे, तो भारतीय मार्केटमध्ये कसा का चालेल? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणं प्रधानमंत्री आणि साहजिकच आहे कॉमर्स मंत्री किंवा मग आपले कृषी मंत्री यांनी देणं गरजेचं आहे. आता ते यांचा चेंडू दुसऱ्याच्या कोर्टामध्ये ढकलण्याचा प्रयत्न करते. ते म्हणते विदेश मंत्रालयाला विचारा, दुसरा म्हणते कॉमर्स मंत्रालयाला विचारा, तिसरा म्हणते की कृषी मंत्रालयाला विचारा. आता विचारायचं पत्रकारांनी तरी कोणाला आणि आपल्यापर्यंत माहिती तरी कशी येईल? तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही डील शेतकऱ्यांना खूप घातक ठरणार आहे. त्या सविस्तर डीलकडे वळू. जवळपास अमेरिकासोबत 142 अब्ज अमेरिकन डॉलरचा व्यवहार होतो. 142 अब्ज अमेरिकन डॉलर म्हणजे काही कमी नाही. हे वर्षभराचा व्यापार आहे. वर्षभराचा व्यापार किती आहे? 142 अमेरिकन डॉलर, अब्ज अमेरिकन डॉलर आहे. आता तुम्हाला अगोदर व्यापार जो होतो तो आयात निर्यातीमध्ये कसा गणला जातो ते सांगतोय. अमेरिकेतून जो माल भारतात येत आहे त्याला आयात म्हटली जाते आणि भारतातून अमेरिकेत जो जात आहे त्याला निर्यात म्हटली जात आहे, म्हणजे एक्सपोर्ट, आणि याला इम्पोर्ट म्हणजे आयात. आता हे दोन्ही मिळून जो व्यापार होतोय तो गणला गेला 142 अब्ज अमेरिकन डॉलरचा. जवळपास आपला 83 बिलियन अमेरिकन डॉलर एवढा व्यापार आहे. कोणाचा? भारताचा. भारताने अमेरिकेला जवळपास 83 बिलियन अब्ज, 83 अब्ज डॉलर इथपर्यंत माल पाठवलेला आहे अमेरिकेला, बरं का, अमेरिकेला. आणि अमेरिकेने जवळपास एक 45 अब्ज डॉलर इथपर्यंत अमेरिकेचा माल भारतीय बाजारपेठेत आलेला आहे. जवळपास 142, 140 इथपर्यंत तो आपला व्यापार गेलेला आहे. भारताचा सरप्लस व्यापार आहे, म्हणजे भारतानं जास्त माल पाठवलेला आहे, आपल्याकडे जास्त विदेशी चलन आलेलं आहे भारतामध्ये अमेरिकेला जास्त पाठवल्यामुळे. आता अमेरिकेचं आणि भारताची डील अशी झालेली आहे, 500 अब्ज, 500 अब्ज अमेरिकन डॉलर, हे सगळं 500 अब्ज अमेरिकन डॉलर जे व्यापार आहे तो 5 वर्षामध्ये करायचा आहे. 5 वर्षामध्ये म्हणजे साधारणतः एका वर्षामध्ये 100 अब्ज अमेरिकन डॉलर इथपर्यंत व्यापार करायचा आहे. आणि अगोदर कितपर्यंत करत होता ते? 45 अमेरिकन डॉलर. म्हणजे आता 100 अब्ज अमेरिकन डॉलर एवढा व्यापार करायचा म्हटलं तर मग ते किती माल आपल्या बाजारपेठेत आणेल विचारच करा तुम्ही. भयानक माल येतील, कापूस येतील, सोयाबीनचं तेल येतील. मग आपल्या सोयाबीनचं करायचं काय ते तुम्ही प्रश्न कृषी मंत्र्यांना आणि विदेश मंत्रालय जे आहेत, कॉमर्स मंत्री, त्यांना विचारा. कारण मित्रांनो, सोयाबीन तेल बाहेरून आल्यावर आपल्या सोयाबीनच्या तेलाचं किंवा आपल्या सोयाबीनचे जे कारखाने आहे ते सुद्धा बिनाकामाचे होईल आणि आपलं सोयाबीन सुद्धा बिनाकामाचं होईल. मग ते काय दूध काढायला पाठवायचं का आपण आपलं सोयाबीन? तेल काढायला पाठवायला पाहिजेत ना. तिथूनच आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन येतंय, तिथूनच जास्तीत जास्त आपला पैसा जनरेट होतोय. आता हे सर्वसाधारण जरी तुम्हाला कळत नसलं शेतकरी बांधवांना तरी जेवढं सांगतो तेवढं लक्ष द्या. सोयाबीन तेल येत आहे म्हणजे सोयाबीन आल्यासारखं आहे. तर सोयाबीन हे जवळपास विदर्भ असो, मराठवाडा असो, मध्य प्रदेश असो किंवा तिकडं राजस्थान, कर्नाटक, आपला समोर तिकडं छत्तीसगडचा काही भाग, या सगळ्या भागामध्ये सोयाबीनचा हा पट्टा मोठ्या प्रमाणात सोयाबीन घेतलं जात आहे, गुजरात वगैरे. त्यामुळे हा सगळा फटका येथील सगळ्या शेतकऱ्यांना बसणार आहे. आज विदर्भ, मराठवाडा आपला जो रिजन आहे तो अतिशय मागासलेला रिजन आहे. त्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन घेतलं जात आहे. तिथं बागायतदार शेतकरी नाही, त्यामुळे सर्वात जास्त फटका, अजून जो मोठ्या प्रमाणात फटका आहे तो तेथील शेतकऱ्यांना बसणार आहे. जवळपास 70 ते 75% या भागातील शेतकरी म्हणजे शेती व्यवसाय करताय, लोकसंख्या शेती व्यवसाय करताय. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, हे सगळे शेतकरी आता आहे त्यापेक्षाही गरीब बनणार आहे, आता आहे त्यापेक्षाही गरीब होणार आहे. कारण तर त्यांचा मालच, त्यांच्या मालाला किंमतच आली नाही, तर त्यांच्याजवळ पैसा कुठून येईल? पैसा नाही आला तर खर्च कुठून करेल? त्यामुळे ते अजून गरीब होणार आहे. हे तुम्ही आता ध्यानात घ्या मित्रांनो. सविस्तर आपण ही सगळी डील व्यवस्थित बघून घेऊ. तुमच्या बाजूने कोणते पॉईंट आहे, निगेटिव्ह बाजूनं आणि पॉझिटिव्ह बाजूने, हे सगळे दोन्ही पॉईंट आपण सविस्तर बघून घेऊ. बघा.
आता याच्या अगोदर 2024-25 पर्यंत मी तुम्हाला सांगितलं, 142 अब्ज अमेरिकन डॉलर पर्यंत आपला व्यापार होत होता, 142 अमेरिकन अब्ज डॉलर पर्यंत, बरोबर आहे. तर जवळपास आपल्या मालावर 2 ते 3%, 1-2%, 2-3% इथपर्यंत आपला हे ड्युटी लावलेली होती. काय म्हणतात त्याला? टॅरिफ आपल्या मालावर तिकडं. त्याच्यानंतर आपले ट्रम्प साहेब आले, 7-8 महिन्यापूर्वी त्यांनी 18% केला. त्याच्यानंतर 4-5 महिन्याच्या अगोदरच त्यांनी 50 टक्क्यावर नेऊन पोहोचवला. मूड बाय मूड माणूस आहे. 50 टक्क्यावर टॅरिफ नेऊन पोहोचवला. आपली 100 रुपयाची वस्तू तिथं 150 रुपयाला गेली. त्यामुळे अजून आपला घाटा झालेला आहे. आता 50 टक्क्याचा टॅरिफ या कराराने 18 टक्क्यावर आला, 18 टक्क्यावर आला, म्हणजे अजूनही आपल्याला 18% घाटाच आहे. आणि तिथून येणारा माल आपल्या भारतामध्ये जवळपास 0% टॅरिफनं येणार आहे. 0% टॅरिफनं, हे बघा, 0% ड्युटीनं सगळं सोयाबीन तेल असो किंवा इतर माल असो, तो आपल्या भारतीय बाजारपेठेमध्ये येणार आहे. त्यामुळे लॉसेस कोणाला होणार आहे? आपल्यालाच होणार आहे ना. मग कोणाच्या बाजूने तो करार झुकलेला आहे? तो करार अमेरिकेच्या बाजूने जास्त झुकलेला आहे. अमेरिकेतील काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की आता अमेरिकेची जी ग्रामीण अर्थव्यवस्था आहे, तेथील जे शेतकरी आहे, आता ते अजून म्हणजे चांगल्या पद्धतीने जीवन जगतील आणि ग्रामीण अर्थव्यवस्था आहे अजून ते चांगल्या पद्धतीने फुलेल. 2024-25 पर्यंत तरी लॉकडाऊन नंतर जवळपास त्यांची अर्थव्यवस्था वाढायला लागली होती. त्याच्यानंतर अर्थव्यवस्था त्यांची खूप, ग्रामीण अर्थव्यवस्था जी आहे कृषीची, ती कमी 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 होत आलेली आहे. तुम्हाला या ग्राफमधून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. बघा, हे ज्या युएसचं नेट फार्म इन्कम ट्रेंड, गेल्या 10 वर्षामध्ये काय ट्रेंड चालला युएसमध्ये ते सगळं बघू आपण. गेल्या 10 वर्षामध्ये बघा, गेल्या 10 वर्षामध्ये तेथील जे आपले म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न आहे, हे सगळं त्यामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2016 मध्ये, हे 2018 मध्ये, 18 पासून तर जवळपास 22 पर्यंत लॉकडाऊन नंतर सुद्धा एकदम पीकवर होतो, म्हणजे एकदम शिखरावर, एकदम उच्च, म्हणजे एकदम उंचावर गेलेला आहे. त्याच्यानंतर आता ते कमी होत कमी होत कमी होत येत आहे. 2024 मध्ये कमी होत झालेलं आहे. याचा अर्थ असा की मित्रांनो, याचा अर्थ असा की तेथील उत्पादन, तेथील ग्रामीण अर्थव्यवस्था खाली जात आहे, खाली जात आहे. त्यामुळेच हा करार होत आहे. अचानकपणे करार आपला कसा झाला हे तुम्हाला पण समजलं नसेल ना? त्याचा अर्थ हाच आहे. हा ग्राफ खाली चालला. ट्रम्पला जवळपास 70% तिथे जे प्रोव्हिन्स आहेत ना, जेवढे तिचे राज्य आहेत ना, ग्रामीण अर्थव्यवस्थातले जे शेतकरी वगैरे आहेत, त्यांनी 70% लोकांनी ट्रम्पला याच याच्यामुळे, याच कारणामुळे वोट दिलेला आहे की भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय बाजारपेठ आहे, ते त्यांच्या मालासाठी ओपन करून द्यायचे आहे, जेणेकरून त्यांच्या मालाला व्यवस्थित भाव मिळेल. असं हे सगळं ग्राफ आहे मित्रांनो. अजून तुम्हाला 10 वर्षाचा ट्रेंड सांगतो. कशाचा? फार्म डेप्टचा आहे, म्हणजे तेथील जे शेतकऱ्यावर कर्ज आहे ते बघा 2016 पासून वाढतच गेलेलं आहे. हे सुद्धा त्यामागचं कारण आहे असं तेथील तज्ज्ञांचं म्हणणं आहे अमेरिकेतील. आता आपल्या तज्ज्ञांचं म्हणणं तुम्हाला मी नंतर सांगेल, कारण सध्या काही येऊन नाही राहिलं, कारण सध्या तेवढी माहिती काही बाहेर गेलेली नाही आणि आपला मीडिया एकदम झोपलेला आहे. त्यांना शेतकऱ्यांचं काही करायचं नाही, त्यांना फक्त जे सत्तेत आहे त्यांच्याच वाहवा करायचा आहे. त्या बाकी विषयावर आपण जाणार नाही मित्रांनो. आता परत तुम्हाला सांगतोय, एकच मिनिट, हे बघा.
आता खरा प्रश्न आहे, फायदा कोणाला आणि धोका कोणाला? फायदा मोठ्या कॉर्पोरेट्स लोकांना आहेत, निर्यातदारांना आहेत. तुमच्यासारख्या 3-4 एकर शेती वाहणाऱ्यांना हा फायदा राहणार नाही. हा फायदा कोणाला राहणार आहे? हा फायदा राहतील मोठ्या कॉर्पोरेट्स लोकांना, निर्यातदारांना हा मोठ्या प्रमाणात फायदा राहणार आहे. तुमच्यासारख्या 3-4 एकर, 10 एकर, 5 एकर सोयाबीन लावतो, कापूस लावतो, तूर लावतो, फळबाग लावतो, तुम्हाला नाही. धोका कोणता आहे? लहान मध्यम शेतकरी सर्वाधिक असुरक्षित राहतील. 100-200 एकरनं शेती करणारे, मोठमोठ्या मशिनरी लावून एकाच वेळी कापणी करणारे कुठं आणि आपले 10 मजूर, 5 मजूर 400-500 रुपयांना लावणारे आपण कुठं? त्यामुळे हे तारतम्य जे आहे, ते तुलना जी आहे कुठंच जुळत नाही. आपला माल आपल्याला उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात देतोय आणि उत्पादन सुद्धा आपलं खूप कमी आहे. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही डील आपल्याला खूप धोकादायक आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, शेतकऱ्यांच्या बाजूने जर करार पुढे जायचा असला, पुढे नेण्याचा असला तर MSP मजबूत ठेवणे आवश्यक आहे. MSP म्हणजे काय? तुम्हाला जे मिनिमम सपोर्ट प्राइस जे आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजे किमान आधारभूत मूल्य, ते जर व्यवस्थित असलं, आता कापसाला किती जवळपास 8,000 आहे, बरोबर आहे ना? तर तेच मूल्य जर हे वाढवून व्यवस्थित जर 10,000 केलं तर तुमचा लांब धाग्याचा कितीही कापूस आणा, आपल्याला काही घेणं देणं नाही. शेतकऱ्यांचा कापूस सरकार 10,000च्या भावाने खरेदी करेल एवढी आपल्याला शाश्वती मिळाली पाहिजे. त्यामुळे MSP मजबूत पाहिजे, आयात मर्यादित केली पाहिजे, म्हणजे कोटा ठरवला पाहिजे की 100च क्विंटल माल येतील, 100च टन तुमचा माल येतील, अशा पद्धतीने कोटा ठरवला पाहिजेत. म्हणजे आयात मर्यादित झाली पाहिजेत आणि निर्यात प्रोत्साहन झालं पाहिजे. म्हणजे अमेरिकेत नाही पण बाहेर देशात निर्यात झाली पाहिजे, असं अशा पद्धतीने अजून आपल्याला याला बघता येतील. नंतर बघा, तेथील ॲग्री टेक्नॉलॉजीचा सुद्धा आपल्याला एक फायदा होऊ शकतो. नकारात्मक बाजू तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, परत एकदा तुम्हाला सांगू शकतो. बघा, आपला शेतकरी आणि अमेरिकेचा शेतकरी, अमेरिकेमध्ये मोठ्या शेतजमिनी आहेत, जवळपास मिनिमम 100-200 एकर आणि आपल्याकडे 2-3 एकर. जास्त यांत्रिकीकरण झालेलं आहे. आता सांगितलं, प्रचंड सरकारी अनुदान, भयानक अनुदान मिळतंय, जवळपास 125 ते 127% अनुदान आपल्यापेक्षा जास्त त्यांना मिळतंय. आपल्याला 3-3 महिन्याला येणारे, मे बी 4-4 महिन्याला येणारे 2-2 हजार कुठं आणि त्यांचे ते लाखो रुपयात मिळालेलं अनुदान कुठं. त्यामुळे प्रचंड सरकारी अनुदान मिळतंय त्यांना. आणि याचा परिणाम काय होईल तर भारतीय मालाला कमी भाव मिळणार आहे, स्थानिक बाजारात स्पर्धा वाढते. म्हणजे स्थानिक बाजारपेठेमध्ये आता तिकडून माल जर आला तर ऑटोमॅटिकली स्पर्धा वाढणारच आहे, त्यामुळे तुमच्या मालाला भाव ऑटोमॅटिकली कमी मिळणार आहे. आता स्वस्त काय होतील? सोयाबीन होतील, मका होईल, कापूस होईल आणि दुग्धजन्य पदार्थ होईल, हे सगळं स्वस्त होणार आहेत. दुग्धजन्य पदार्थात सध्या अजून तरी कॉमर्स मिनिस्ट्री म्हणतंय, त्यांनी अजून तरी फारशी डिटेल जाहीर केलेली नाही की आम्ही संरक्षण केलेलं आहे, संरक्षण केलेलं आहे, परंतु सोयाबीनचं संरक्षण झालेलं नाही. सोयाबीन तेल येणार आहे, तेल येणार आहे, सोयाबीनचं तेल हे सोयाबीन पासूनच बनवणार आहे. त्यामुळे समजून घ्या, सोयाबीन स्वस्त होणार म्हणजे होणार. मका तिथून GM मका येणार आहेत, आपला पशुखाद्य जे आहे ते मक्यापासून बनवत आहेत, ते सगळं येणार आहे. कापूस, लांब धाग्याचा कापूस येणार आहे तिकडून. लांब धाग्याचा, आपला मध्यम शॉर्ट धाग्याचा कोण्याच कामाचा राहणार नाही जवळपास, असं होऊ शकते. ठीक आहे, त्यामुळे समजून घ्या, आत्ताच समजून घ्या. त्यामुळे विरोध करणं चालू करा. ठीक आहे, तुम्हाला हे सगळं समजलं असेल तर विरोध करा. आता नंबर बघा. आता दुग्ध व्यवसायावर धोका, तर ह्या गोष्टी सगळ्या आपण अजून डिटेल आल्यावर अजून बघू. त्याच्यानंतर MSP आणि सरकारी खरेदीवर दबाव. हा, याचा अर्थ असा आहे, अमेरिकेचा आक्षेप आहे, भारताची जी MSP प्रणाली आहे आणि सरकारी खरेदी आहे यावर अमेरिकेचा आक्षेप आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की तुमच्या MSP मुळे आमच्या मार्केटच्या, आमच्या बाजारपेठेतील जे उत्पादन आहे त्याला भाव मिळणार नाही. त्यामुळे अमेरिकेचा हा जो आक्षेप आहे तो शेतकऱ्यांच्या, भारतीय शेतकऱ्यांचा घात करणारा आक्षेप आहे. आणि संभाव्य मर्यादा काय राहणार आहे? तर या धोरणावर दबाव आणि नियंत्रण कायम राहतील की तुमचं MSP काढून टाका, अशा पद्धतीने तो दबाव राहण्याची शक्यता आहे. MSP जर काढला तर कापसाचे भाव खाली गेले समजा, MSP जर काढला तर तुरीचे भाव, आपल्या सोयाबीनचे भाव खाली गेले समजा. आता शेतकऱ्यावर याचा परिणाम काय होणार आहे? तर हमी भाव मिळणं कठीण राहील आणि बाजाराच्या दयेवर शेतकरी जगेल. अशा पद्धतीने हा सगळा परिणाम यावर घडू शकते मित्रांनो. नंतर बघा, भारतीय शेतकऱ्यांसाठी सकारात्मक बाजू सुद्धा राहू शकते, नाही अशातला भाग नाही. तांदूळ आहेत, बासमती तांदूळ आहे, हे सगळं आपण आयात करण्याचा, एकच मिनिट, हे तांदूळ आपण आयात करू शकतो, तर चांगला तांदूळ मिळू शकते. तांदूळ किंवा मसाले, सेंद्रिय पदार्थ उत्पादने, हे प्रक्रिया केलेला माल, हे सगळं आपण निर्यात करू शकतो त्यांना पण, आयात नाही, त्यांना निर्यात करू शकतो, म्हणजे एक्सपोर्ट करू शकतो, एक्सपोर्ट करू शकतो. त्यामुळे हा एक आपल्या बाजूने फायदा होऊ शकते. ठीक आहे. नंतर बघा, जे ॲग्री टेक्नॉलॉजी आहे त्याचा आपल्या शेतकऱ्यावर खूप फायदा होईल. म्हणजे ड्रोन वगैरे अजून चांगल्या पद्धतीने टेक्नॉलॉजी आपल्या भारतामध्ये येईल आणि त्याचा वापर आपल्या शेतकरी करू शकते, ते सुद्धा फायदे होऊ शकते. ठीक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही समजून घ्या. हे बघा, हे न्यूज आहे, अमेरिकेची न्यूज आहे. या न्यूजमध्ये काय म्हणते? Rural America is a suffering and, हे बघा, ही न्यूज कधीची आहे? 2025 30 ऑगस्ट. हे आता आता जवळपास 7-8 महिन्यापूर्वीची न्यूज आहे. Rural America is a suffering म्हणजे सहन करताय an economic crisis, crop prices plunge, म्हणजे क्रॉप प्राइसेस जे आहे तेथील पिकांचे किमती खाली गेलेले आहे. US soybean, soybean आलंय. US soybean farmer can not survive prolong trade dispute. या ट्रेड डिस्प्यूटमुळे तेथील जे सोयाबीन शेतकरी आहे ते एकदम हलाखीचे झालेले आहेत, त्यामुळे ही डील करावी लागली. हे बघा, 2025 ऑगस्टची ही न्यूज आहे. तुम्हाला आता जे सांगितले ग्राफनुसार ते सगळं यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो समजून घ्या, हा ही डील तुमच्यासाठी घातक ठरू शकते. ठीक आहे. आता एवढं बोलून मी थांबतोय. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना हा सगळा व्हिडिओ पाठवून द्या. ठीक आहे, धन्यवाद. थांबू इथेच.